हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmalafashionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण boat neck ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत संपूर्ण 34 साईजसाठी. तर मला ज्या आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट पण आलेल्या होत्या की ताई आम्हाला 34 साईजचं किंवा boat neck ब्लाऊजचं कोणत्याही साईजचं कटिंग दाखवा म्हणून एकदम सोप्या पद्धतीने. तर ही एकदम सोपी पद्धत आहे आणि कस्टमरचं पण ब्लाऊज आहे बघा या पद्धतीने. तर कस्टमरचं संपूर्ण शोल्डर जे आहे ते 14 इंचाचं आहे. तर तुम्हाला सुद्धा संपूर्ण शोल्डर हे मोजून घ्यायचं आहे. जर आपल्याला boat neck ब्लाऊज कट करायचा असेल तर आपल्याला शोल्डर संपूर्ण मोजून घ्यायचं आहे आणि जे काही शोल्डर निघन त्याच्यामध्ये आपण जे आहे 1 इंच मायनस करायचं. जेवढं पण शोल्डर येतं त्याच्यामध्ये 1 इंच आपण हे मायनस करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता बघा मी इथं अस्तर जे आहे आपण संपूर्ण ब्लाऊज मी तुमच्यासोबत कटिंग करणार आहे. त्याचबरोबर इथं पफ बाही सुद्धा आहे जी मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, पफ बाही पण आणि boat neck ब्लाऊज पण. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही शिकायला भेटणार आहे. त्यामुळं तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा उंची 14 इंच आहे तर मी 15 इंचावर मार्किंग करून घेतलं. जी काही उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिळवून घ्यायचं आहे. 1 इंच मिळवून घेतल्यानंतर शोल्डर मी इथं 6.5 इंच ठेवणार आहे 34 साईजला. त्याच्यानंतर इथून मुंडा उंची जी आहे ती 6.5 इंच. इथं आपण 6.5 इंच पुन्हा एकदा चेक करून घेऊ आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला आणि अर्धा इंच इथं शोल्डरला डाऊन करून घ्यायचं. हे बघा, तर इथून आपली जी मुंडा उंची आहे ती आपली 6 इंच राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे घडीचा भाग. तर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे इथं. 34 छाती आहे, छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच 34 छातीचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आपल्याला या पद्धतीने. सरळ लाईन खाली ओढून घेऊ आपण अशा पद्धतीने. त्याच्यानंतर 1 इंचापासून आपण मोंड्याचा शेप देऊन घेऊ. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आता इथं आपल्याला घ्यायची गळा रुंदी. तर मी 3.75 इंचावरती गळा रुंदी ओपन ठेवतीये. हे बघा, boat neck ब्लाऊज आहे तर आपल्याला गळा रुंदी मोजून घ्यायची. तर मी 3.75 इंचाची गळा रुंदी ही ठेवलेली आहे. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी चेक केली तर शोल्डर पट्टी जी आहे ती आपली आहे ते 2.75 इंच. शिवल्यानंतर होईल.
शिवल्यानंतर ही पट्टी जी आहे ती आपली आता 2.75 इंच आहे, तर शिवल्यावर 2.25 इंचाची शोल्डर पट्टी तयार राहणार आहे. तर या पद्धतीने आपण जी गळा रुंदी आहे ती घेतली. आता बॅकचा आपण इथं काय करू, जे गळा रुंदीचं माप आहे ते टाकून घेऊ. तर मी 3.75 इंचावरती पॉइंट घेतलेला आहे. आता बॉक्स काढून घ्यायचा आपल्याला. आपण हा बॉक्स काढून घेतल्यानंतर तुम्ही या पद्धतीने इथून आवडीनुसार गळा हा घ्यायचा आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण हे गळा काढून घेतला. तर इथं आपण ही जी गळा रुंदी घेतली ही 3.5 इंच पण घेऊ शकतो आणि 3.75 इंच पण घेऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा थोडंसं कमी जास्त घेऊ शकता. बघा 4 इंच, 3, 3.5 इंच आणि 4 इंच याच्यामध्येच आपल्याला ही घ्यायचं असतं साईजनुसार. तर मी इथं 3.75 इंच घेतले. त्याच्यानंतर जो गळा आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे, मटका गळा घ्यायचा आहे याच्यामध्ये. बघा आता मागचा गळा किती आहे तो आपण चेक करू. तर मागचा गळा जो आहे तो आहे आपला 4 इंच. पण आपण हे बघा इथून जर आपण गळा वरतून मोजला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि खालून पट्टी मोजली तरी पण अर्धा इंच घ्यायचा आहे. वरतून गळा मोजला तरी आपल्याला शोल्डरला पण टीप मारावा लागते, खालून गळा पट्टी मोजली तरी पण आपल्याला कमरेला पण टीप मारावा लागते. तर त्यामुळं इथं गळा हा चेक करून घ्यायचा आहे. तर मी इथं 4 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता वरती आपण जो गळाची रुंदी घेतली तेवढीच आपल्याला खाली पण घ्यायची आहे. मी सरळ लाईन ओढून घेते. अशा पद्धतीने आपण हे गळा रुंदी घेतली. आता याच्यामध्येच आपल्याला जो आपल्याला मटका गळा घ्यायचा आहे तो या पद्धतीने माप टाकून घ्यायचा आहे आणि ह्या बॉक्समध्येच आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हा गळ्याचा आकार सुद्धा काढून घेतला. आता आपला हा बॅक साईड पार्ट रेडी आहे. आता आपण घ्यायचंय आपल्याला फ्रंट पार्ट. तर हे कट करून घेते. आता इथे एक आपला भाग असा राहिला की जे आपण डाऊन केलेला अर्धा इंच ते आपल्याला ह्या गळ्याच्या साईडने असं तिरकं लाईन कट करून घ्यायचंय.
तर अशा पद्धतीने आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. आता फ्रंट पार्ट कट करताना आपल्याला ओपन बाजूनी आपल्याला हुकलूक पट्टी लावायची, त्यामुळे मी ओपन बाजूनी कट करणार आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, boat neck ब्लाऊजमध्ये आपण जी हुकलूक पट्टी आहे ती आपण बॅक साईडनी टाकतो आणि फ्रंट पार्टनी पूर्ण पॅक करून घेतो. त्यावेळेस तुम्हाला फ्रंट पार्ट जो आहे तो बंद बाजूनीच कट करायचा आहे. पण ज्यावेळेस आपण आणि जो बॅक असतो तो तुम्ही ओपन बाजूनी कट केला तरी पण चालतो, कारण की आपल्याला नंतर ना इकडनं कटच लावायचा असतो. पण आपल्याला इथं हा बॅक जो आहे तो आपल्याला बंद ठेवायचा आहे आणि फ्रंट पार्टनी हुकलूक पट्टी टाकायची आहे. त्यामुळे आपण इकडनं ही जी ओपन बाजू आहे अस्तरची, हे बघा अस्तरची ओपन बाजू, ह्या बाजूने आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि हा पार्ट ठेवताना आपल्याला हुकलूक पट्टीची जागा सुद्धा सोडायची आहे पाव इंच. तर मी इथं पाव इंचाची जागा ही शिल्लक सोडून देते आणि त्याच्यानंतर आपला हा जो पार्ट आहे हा आपण इथं ठेवून घेणार आहे. आता याच्यात काय करायचं, आपल्याला जसंच्या तसं आखून घ्यायचंय. हे बघा, तर आपण जसंच्या तसं आखून घेतलेलं आहे. आता आपण हा पार्ट साईडला ठेवून देऊ बॅक साईडचा. हे बघा, आता याच्यानंतर आपल्याला जो फ्रंट पार्ट आहे आपला त्याचा मुंढा घेर आहे तो आपल्याला फ्रंट पार्टचा व्यवस्थित करायचा आहे, कारण की हा बॅकचा होता, आपल्याला बॅकचा कट करायचा. आता फ्रंट पार्टचा घ्यायचा. तर फ्रंट पार्टचा घेताना आतमध्ये डाऊन करायचं अर्धा इंच आणि ही लाईन इथं वर जोडायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हा मुंढाचा घेर घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. हे कट करून टाकायचं आहे आपल्याला, बरोबर. आपल्याला हा बॅकचा नाही घ्यायचा तर फ्रंटचा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी डाऊन करून घेतलं. जी गळा रुंदी आहे आपण घेतलेली तिथून आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर बघा हा गळा जो आहे आपल्याला थोडासा खाली घ्यायचा आहे. तर मी 6.5 इंचावर मार्किंग करते, शिवल्यावर 6 इंच तयार होईल. आणि बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि पानगाळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतला. आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. 34 छाती आहे, तर 34 छातीचा 10वा भाग येतो 3.4 इंच. तर मी 3.75 इंचावरती मार्क करणार आहे, अर्धा इंच प्लस करून घेणार आहे. त्याच्यानंतर पफसाठी मी इथं 1.5 इंचाचा कपडा काढणार आहे. एवढाच कपडा आपल्याला ह्या साईडनी पण वाढवून घ्यायचा, फिटिंगला आपल्याला कुठंही प्रॉब्लेम नकोय. आता हा पॉइंट आपल्याला इथे 0.25 इंच वाढवून अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता हा पॉइंट आपल्याला इकडं जोडून द्यायचा आहे. इथून आता आपल्याला जो प्रिन्स कटचा शेप आहे तो घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं पूर्ण शेपसाठी आपल्याला इथं पॉइंट घ्यायचा आहे. तर मी 3.75 इंचावरती एक पॉइंट घेते बघा. तर तुम्ही जर वरतून टक्स पॉइंट मोजलेला असेल तर तो तुम्ही या पद्धतीने टाकू शकतात. तुमचा जो काही कटोरीचा टक्स पॉइंट आहे तो आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घ्यायचा आहे. तर मी इथं या पद्धतीने 3.75 इंचावरती एक पॉइंट घेतला. इकडून 3.75 इंच मोजून घेते हा पॉइंट बघा या पद्धतीने. आणि इथून द्यायचा आहे आपल्याला प्रिन्स कटचा शेप. ह्या प्रिन्स कटच्या शेप जो आपण इथून दिला याच्याच वरती 1 इंच पॉइंट घेऊन आपल्याला इथून आकार द्यायचा आहे, प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे. आणि इथूनच आपल्याला हा या पद्धतीने इथला गॅप काढून घ्यायचा आहे. अर्धा अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडनी वाढवून सुद्धा घ्यायचंय. ही लाईन आपल्याला इकडे वढायची आणि ही लाईन आपल्याला इकडे वढायची. तर ही लाईन ओढताना आपल्याला अर्धा इंच वर डाऊन करून वर घ्यायचंय, आपल्याला डाऊन नाही करायचं, वर कट करून टाकायचं इथला खालचा कोपरा. तर तुम्हाला व्यवस्थित कटिंग जी आहे ती लक्षात आली असेल. खूप सोप्या पद्धतीने आपण याची कटिंग बघितली. आता हे कट करून घेऊ आपण बघा या पद्धतीने कट करून टाकलं. बाहीसाठी मी एक वेगळं अस्तर जे आहे ते घेतलेलं आहे, त्यामुळं बाहीसाठी आपण वेगळं घेणार आहे. तर हे जो खोल भागाचा मोंढा होता तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता प्रिन्स कटचा जो शेप आहे तो आपण इथं घेऊ. या पद्धतीने आपण कट करून टाकलं.
बघा, या पद्धतीने आपला हा boat neckचा फ्रंट पार्टचा पार्ट तयार आहे. त्याचबरोबर आपला बॅक साईड सुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण कट करून घेतलं. आता आपण याचं स्टिचिंग मी जे आहे ते करून घेणार आहे. तर मी स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सेम कटिंग आहे, फक्त साईज बदललेली आहे, पण स्टिचिंगचा व्हिडिओ देणार आहे, तर जेणेकरून तुम्ही स्टिचिंग सुद्धा सेम आहे, कारण की हे जावांचेच ब्लाऊज आहेत दोन्ही आणि दोघींचे पण ब्लाऊज सेम आहेत, डिझाईन पण सेम आहे, boat neckच आहे आणि सेम आहे, फक्त जो साडीतला कलर वगैरे आहे तो चेंज आहे. तर मी त्याचा पण व्हिडिओ शूट केलेला होता आणि तो पण टाकून दिलेला आहे. इथं मी सर्वात पहिला आता बाही घेणार आहे. तर एल्बो बाही आहे, तर एल्बो बाही आपण कट करून घेऊ. तर बाही सुद्धा मी दाखवते कशा पद्धतीने कट करायची आहे. तर बाही जी आहे ती 10 इंचाची आहे आणि बाही ही जी बाही आहे ही आपल्याला पफ घ्यायचा आहे. तर मी बाहीसाठी बघा या पद्धतीने कट करते इकडनं, कारण की तिकडनं थोडंसं खडूचं मार्किंग आहे पहिलं. इकडनं आपण बाहीचं माप टाकून घेऊ. बाही जी आहे ती 10 इंचाची आहे आणि 11 इंचावर मार्किंग करते मी. 1 इंच आपलं शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं, जसं आपण नॉर्मल बाही कट करतो त्याच पद्धतीने. त्याच्यानंतर कॅप हाईट 3 इंच ठेवणार आहे आणि इथे एक लाईन ओढून घेते. हे बघा, ही झाली आपली बाहीची उंची. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपण जी कॅप हाईट घेतलेली आहे ती कॅप हाईटच्या इथून आपल्याला याचा मधला सेंटर काढायचा. 8 इंचाचं संपूर्ण अंतर आहे, तर त्याचं निम्म घेतलं मी 4 इंच. इथून मी 1 इंच पॉइंट घेणार आहे आणि अजून एक 0.75 इंचाचं घेते पॉइंट. आता इथून द्यायचा आहे शेप. हा शेप देऊन घेतल्यानंतर आपल्याला आतला खोलचा पण शेप देऊन घ्यायचा, खोल भागाचा. आता ह्या कस्टमरचं ब्लाऊज जे आहे त्याला घ्यायचे आहे त्यांना वरच्या साईडला चुनी, एकदम अशा 2-4 चुन्या मारायच्या आहेत. तर आपल्याला त्या पद्धतीने पण आपण काय चेंज करायचं ते बघू. दंडघेर जो आहे तो आहे 11.25 इंच. 11.25 इंचाचं किती येतं आपण मधला सेंटर बघू. 11.25 इंचाचा दंडघेर आहे, तर त्याच्या निम्म जे आहे ते किती येतं या पद्धतीने मी इथं टेप फोल्ड धरूला आणि इथं अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. तर त्याचं निम्म आलं येईल बघा 5.5 इंच आणि एक रेष आहे, तर 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि या पद्धतीने हे पॉइंट जोडायचे आहेत आपल्याला.
आता पफसाठी आपल्याला इथं मी इथं थोडीशी चुनी मारायची आपल्याला, तर मी इथं 1.5 इंचाचं पफसाठी वर या पद्धतीने यूज करणार आहे अस्तर आणि या पद्धतीने बॉक्स काढून घेतला. तर हा बॉक्स घेतल्यानंतर आपल्याला इथं जो आपला पॉइंट आपला मधला सेंटर आहे इथूनच आपल्याला काय करायचंय, हा शेप इथे जॉईंट करायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं. हे बघा, आता इथे एक आपल्याला कट लावायचा आहे. जो आपली मेन बाही आहे, मेन बाहीची उंची इथूनच आपल्याला हे चुनी मारायची, त्यामुळे इथं कट लावून घेऊ आपण या पद्धतीने. आणि इथं कट लावून घेतला. आता हा झाला खोल भाग, तर हा खोल भाग सुद्धा तुम्ही कट करू शकता बघा या पद्धतीने. आता खोल भाग कट करताना आपल्याला इकडनं हे करावं लागेल, तर इथून आपल्याला हे कट करून घेऊ शकतो आपण. तर हे आपण नंतरून पण कट करू शकलो असतो बघा या पद्धतीने नॉर्मल अशा पद्धतीने आपण ही बाही कट करून घेतली, खोल भाग सुद्धा. आता जी चुनी आहे ती पण मी त्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज संपूर्ण स्टिचिंग करताना दाखवलेलं आहे कशा पद्धतीने करायचं आहे. तर मी संपूर्ण याचं कटिंग तुम्हाला दाखवलं, शेअर केलं तुमच्याबरोबर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ब्लाऊज मी कट करून घेणार आहे लगेचच, तर कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.